आज आपण बनवणार आहोत खमंग ढोकळा. खमंग ढोकळा बनवण्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलं आहे, चमच घेतला आहे आणि त्या चमचेने मी चार पाच सहा चमचे डाळीचं पीठ घेत आहे.
तुझा अंदाज पाहिजे डबा जेवढं भरेल तेवढं. दाटायला नको, लय होईल माहिती दाट आणि डबा नाही नाही तर मग त्या पोळी डब्यात मोकळं टाक.
डाळीचं पीठ हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला पाहिजे तितक्या लोकांसाठी तुम्ही घेऊ शकता.
कढईतच ठेवून शिजवायचं ना.
तर हे मी माझ्या छोट्या मुलांसाठी, दोन मुलांसाठी प्रमाण घेतलेलं आहे.
सोडा नंतर टाकते.
दोन मुलांसाठी बनवणार आहे तर मी तेवढं प्रमाण घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये दही घेणार आहे एक चमचा, एक ते दोन तीन चमचे टाकणार आहे मी डाळीच्या पिठामध्ये. दोन तीन चमचे मी दही घेतले आहे आणि चमच्याने मिक्स करून घेणार आहे. मिक्स केल्यानंतर मी त्यामध्ये थोडी हळद, अजून थोडी हळद टाकणार आहे. त्याच्यानंतर हिंग घेणार आहे मी, हिंग घेणार आहे अर्धा चमचा.
सोडा नंतर वरून टाक.
आणि मीठ एक चमचा टाकणार आहे. त्यानंतर अर्धा ग्लास मी पाणी घेणार आहे आणि पाणी थोडं थोडं टाकून मी हे चमच्याने मिक्स करणार आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, खूप जास्त टाकायचं नाही आहे, खूप जास्त पातळ पण बनवायचं नाही आहे आणि खूप जास्त घट पण बनवायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण याला मिक्स करत राहायचं आहे. चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे दही, डाळीचं पीठ आणि पाणी टाकून. आता हे मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा किती छान असं पीठ तयार झालेलं आहे हे खमंग ढोकळ्यासाठी. हे चांगल्या प्रकारे दोन चार वेळेस चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर हे बघा किती छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे.
दुसरं एवढं
हम्म.
तर मी आता याच्यामध्ये अर्धा चमचा सोडा घेणार आहे.
बारीक टाक, थोड्या चांगलं लाल होऊन जाईल.
तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या अंदाना अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. मी अजून थोडं त्याच्यामध्ये टाकून घेतलं
थोडं टाक ना.
लय फुगल का बाद झालं.
आहे आणि याला चांगलं मिक्स करून घेणार आहे.
सोडायला टाकू नये पोरं खाते.
नंतर इकडे मी एक डबा घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि त्या डब्याला व्यवस्थित लावून घेणार आहे. आता हे तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण खमंग ढोकळा बनवतोय तो खाली चिपकला नाही पाहिजे. त्या हिशोबाने तुम्ही व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि ते जे आपण बॅटर बनवलं आहे ते आपण त्या डब्यामध्ये टाकून घेणार आहे. तर हे बघा, मी थोडंसं करून घेत आहे, जेणेकरून व्यवस्थित ते बॅटर सेट होईल. तर हे बघा, आता आपलं हे तयार झालं. इकडे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी छोटंसं ते स्टँड ठेवलं आहे आणि पाणी टाकून घेणार आहे. पाणी टाकल्यानंतर मी गॅस पेटवून घेणार आहे. आता हा गॅस पेटवला आहे आणि थोडंसं अजून पाणी टाकून टाकलं आहे आणि मी आता हे बॅटर त्या कढईमध्ये ठेवणार आहे आणि वरून मी झाकण ठेवणार आहे, जेणेकरून वाफेने व्यवस्थित खमंग ढोकळा तयार होईल. पंधरा मिनटं आपण हे गॅसवर ठेवायचं आहे. त्यानंतर थोडंसं दहा पाच मिनिटांनी पुन्हा एकदा चेक करून बघायचं आहे. दहा पंधरा मिनिटांनी काही झालं आहे का नाही. तर हे मला थोडंसं आतमध्ये थोडंसं कच्चं वाटलं तर मी पुन्हा एकदा वाफ दिली. आता ही वाफ दिल्यानंतर हा झालेला आहे.
थोडीसं ना पूर्ण पीठ कमी झालं माहिती आहे, पाटे डबा भरला आता पोरांना पुरण का आता? म्हणून मला तुझ्या अंदाजाने कर म्हणजे.
तर मी चाकू पुन्हा एकदा त्यात टाकला आहे तर त्याला चिपकलेलं नाही आहे.
एवढी एवढी एक एक दोन दोन पीस टाक.
जर तुमचं बॅटर झालेलं नसेल व्यवस्थित तर चाकू टाकून टाकल्यानंतर त्याला चिपकतं तर ते कच्चं आहे. आणि जर व्यवस्थित चाकूला नाही चिपकलं तर मग समजायचं की खमंग ढोकळा व्यवस्थित शिजला आहे. तर मी आता याला काढून घेत आहे.
असं थोडं थंड होऊ द्यायला पाहिजे दोन मिनिटं.
थोडंसं वरून थोडा फटका दिलेला आहे त्या डब्याला. तर हे बघा, किती छान असा मऊसर खमंग ढोकळा तयार झालेला आहे.
हे गॅस लावून पाहिजे.
इकडे मी फोडणी देणार आहे. फोडणीसाठी मी इथे छोटासा पॅन, तडका पॅन ठेवला आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तेल, त्यामध्ये दोन तीन मिरच्या,
थोड्या
एक चमचा तेल टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये दोन तीन मिरच्या तीन मिरच्या टाकल्या आहे. त्या मिरच्या चांगल्या चमच्याने हलवून घ्यायच्या आहे जेणेकरून त्या व्यवस्थित परततील.
ते छान आहे, पाहिजे ना गं, किती गोड आहे. थांब, टाक कढीपत्ता.
त्यानंतर मी कढीपत्ता टाकला आहे.
कढीपत्ता जा.
नंतर जिरं, थोडीशी मोहरी आणि हे फोडणी चांगल्या प्रकारे मी मिक्स करून घेत आहे.
ते पप्पाला हे करशील ना, ते आमटीचा संध्याकाळी.
काय?
तर इकडे मी खमंग ढोकळा तयार केला होता ना, आता त्याला छोटे छोटे कट करून घेणार आहे.
हा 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 थांब. अरे अरे, आज पकड आता.
छोटे छोटे पीसेसमध्ये कट करणार आहे. तर हे बघा, छोटे छोटे कट तुमच्या तुम्हाला पाहिजे अशा साईजचे कट करून घ्या. तर बघा किती छान आहे. मी कट करत आहे तरी पण किती भारी ते छोटे छोटे कट तयार होत आहे. आता इकडे मी पॅनमध्ये जी फोडणी केलेली होती आता ती फोडणी मी याच्यावर टाकून घेणार आहे. इतका छान मऊसर असा हा खमंग ढोकळा तयार झाला आहे गरमागरम. तुमच्या मुलांना नक्की आवडेल. अशा पद्धतीने तुम्ही सोप्या पद्धतीने नक्की करून बघा. तर बघा किती छान झाला आहे. बघा, आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बघा किती छान असा खमंग ढोकळा तयार झाला आहे. चला तर बाय.